भाग्यश्री इडी हाय, भाग्यश्री इडी.
चांदीचा कमाई बांधा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आता हा हेडफोन मी आणला आहे सांगोलला जाऊन आणि मी गेलतो टेबल आणण्यासाठी. तर बघा माझा कसा काय पचका झाला आणि मला कसा काय टेबल नाही भेटला आणि त्याचबरोबर मी हा हेडफोन घेऊन आलो. तर चला सुरू करू हा व्लॉग, let's go. आमच्या पप्पांना आज कधी वाटला स्वयंपाक आणि त्यामुळे आज पहिल्यांदाच करत आहेत आमचे पप्पा स्वयंपाक.
दोन मोरे जरा कशात तुझी बारा बोला पटकन ये आता.
घ्या की पाटली काय तर पा खोबा बिबा.
मम्मी त्याला
बाबा पण तशी कोप का
वाळू ठेव. आपलं
बर बस ना. बर, ह्याला काय करायचंय?
पाणी वातावरण उतरायचं.
लगेच नाही द्यायचं.
येत आहे कशाला
खीर करता.
असं करून ठेवते का?
नाही.
पाणी सगळं काय उमऱ्या तिकडं.
आता जाऊ होता.
हम्म.
आ.
ए येडे, ते आणि इकडं घरात आण जा. थांबा आता मला खेळू दे, काला बांधते मी.
नाही.
आणि इकडं गोळा करून घरात
हा? कशाला? अहो बाबा, लय भारी काय वाटतं. मम्मी, लय भारी करते ते.
सगळं घेतलं का?
लय भारी करते ते.
मित्रांनो, मी आता सांगोला जात आहे टेबल आणण्यासाठी. टेबल घ्यायला आलेलो आहे.
फुट आहे ते रुंदील तीन फूट आहे पडेल खाली. हां, ते तीन फूट आहे म्हणजे एक कप्पा राहणार आणि तुला टेबलचं राहणार.
ही
हां
एक कप्पा.
आणि टेबल
मित्रांनो, आता दुसरीकडे जात आहे.
आहे
टेबल तेवढे एकच आहे.
एकच राहिलाय. खराब झाला की.
इथं पण नाही भेटला. हे घेतलेलं आहे रेडमीचं. गुरांसाठी कंडल.
आणि शंभर एकशे.
पाऊस आला बाबा, पाऊस आला. या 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 बाबा या. लाव का लाव का?
हा हा.
हा बघ, लागलं का
नाही
आता बघ. हा
नाही. लागलंय का खोटं बोलती?
हात काढ, हात काढ.
ए भाऊ, किती नाम हे होतं ये भाऊ?
हम्म.
मोदाई तिथे नाम ठेवलं, तिथे नाम हे आवाज
लय लांब जाते, बघितले मग आम्ही.
ये नाम दादा.
भाग्यश्री विडी हाय, भाग्यश्री इडी हाय, भाग्यश्री इडी, भाग्यश्री इडी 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 भाग्यश्री रे.
चांदीचा कमाई बांधा खान खानानं बांगड्या लावणी केसात गजरा पांढऱ्या आणि शुभ्र दिसते इतकी सुंदर. कोणी हो दंगा कधी बिंदी काम करते हाय.
हा दे इकडे, इकडे दे. अगं इकडे दे.
नक्की.
मी काय म्हणलं माहित आहे का तुला? काय म्हणलं होतं सांग बरं.
माहित नाही.
त्या व्हिडिओ नंतर ना बघ नीट. हा गाया आपलं आपण पहिल्यांदा घेतलंय. लाईक गाई लय इडी आहे का नाही? लय मुद्दाम करते आपल्याला. काय म्हणतो काय मी सोडतो तिथं, काय करू नको, खाऊ नको.
काय
हम्म.
बरोबर लावलं नीट आतमध्ये आतमध्ये थोडं
हात हात खाली घे, हात खाली घे. आवाज येतोय का आमचा?
येतोय का? तो आवाज दिलाच नव्हता मला.
हम्म.
एकदम भाई.
भाऊ आता मला मग आवाज दिलाच नव्हता.
दिला होता लय.
नाही दिला आता.
बाळाला तर शिव्या पण दिल्या होत्या बाळानं. बाळाला तरी ऐकू गेलं नाही. <laughs> ए माग सक, माग सक.
दाखव मला शिव्या दिलेला दाखव.
शिव्या देतो का भाऊ कधी तुला?
दाखव मला ते दाखव.
दिलं सांग आतापर्यंत.
व्हिडिओ दाखवते मला व्हिडिओ बघ.
मी कधीच नाही, कधीच शिव्या नाही दिले.
व्हिडिओ दाखव.
काय शिव्या नाही दिले म्हटलं तर?
व्हिडिओ दाखव.
शिव्या दिले नाही म्हटलं तर
दिला नाही गाईने दिली असेल मला दाखव व्हिडिओ.
गाय तू शिव देते.
I bye मी शब्द नाही नाही तर शिव्या देते म्हणते.
म्हणते.
भाऊ दाखव. तुम्ही दोघांनी प्लॅन बनवला. मी आज काय ना घालून झोपलेली प्लॅन बनवून मला दाखव.
आता तर ऑनलाईन झोपली पण होती म्हणते.
मी असं करतो. भाऊ दाखव. भाऊ दाखव ना गाय.
बाय. स्वर्गेत स्वर्ग
सॉरी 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 निघाली गाडी
चालव की तिथनं हल्लीच नाही गाडी.
ना.
तिला चालव तुम्ही दे आता.
सांडूया साईडेत, सांडूया साईडेत.
सांदूला स्वर्गेत, सांदूला सगळेत, सुलगेत सुलगेत, कोल्हापूर कोल्हापूर सोलापूर सांगली सातारा मिरज वडापाव.
पंढरपूर पंढरपूर.